हा काय नाही सर तेवढंच मनाची उद्विग्नता बोलायची होती की लोकशाही राज्यामध्ये आहोत आपण पण कधी कधी मनाला सांगायला भीती वाटून जातो की काय थोडा होतो हा दोन हजार तेवीस चा मी महाज्योतीचा सर फेलोशिप विद्यार्थी आहे तर माझ्या बाकावर बसणारे अनेक मित्र आहे सर नाही आम्ही ज्यावेळेस एकत्र बसतो त्यावेळेस कोणी भारतीचा असतं कोणी सारथीचं असतं कुणी महाज्योतीचा असतं बार्टीच्या सगळ्यांना मिळाले त्यांच्या अकाउंटला किती जमा झाले बारा बारा लाख रुपये आले सर अजून कॉन्टिंजन्सी यायची बरं कसं ती तर वेगळीच अजून आर यायचा आहे तो वेगळाच अजून बार्टीला तर तोही मिळाला सार्टी तर इन प्रोसेस मध्ये आहे आणि म्हणजे आम्ही काय केलंय मला त्यांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी सर की हा एका समाजावर होणार अन्याय नाही हा एक समाजालाच केला जातो हा अन्याय मला माहित नाही अजित पवारांच आम्ही काय वात्र केलंय किंवा काय नाही पण आम्हाला जरा मदत पाहिजे होती सर वैयक्तिक मला तरी पाहिजे होती माझ्या मम्मीने आज मंगलसूत्र गहाण ठेवलं सर कारण मी पीएच आशा प्रवासाच्या त्या टप्प्यावर आहे सर जे तुम्ही महागा पण घेऊ शकत नाही माझं इंटरनॅशनल रिलेशन आहे सर नहीं? भारत आणि सौदी अरेबिया या द्विराष्ट्रांच्या सहसंबंधांवर खनिज तेला जावणारा परिणाम म्हणजे हे सगळं जे आपल्या देशात घडतं हे पेट्रोल कसं मॅनेज करतं असा तो विषय आहे कारण आपल्या देशामध्ये कुठल्या सर मी कुणबी आहे ओबीसी कुणबी चायशी बरं मग कुणबी सारथीमध्ये इन्क्लूड केलंय ना केलंय ना पण सर पण मी महाज्योतीमध्ये अप्लाय केलं आणि माझं तर वाईट नाही वाटत सर काही मी सारथीला सारथीला दे अप्लिकेशन देऊन त्यांना माझं अप्लिकेशन तिथं सिलेक्ट झालेलं कॅन्सल केलं मी कुठून अप्लाय केलं हे महत्वाचं नाही सर आपण सगळे भारतीय ना, आहोत नाही विचारतोय मी कारण प्रतिकूल परिस्थितीमधून कुठल्या प्रवर्गातून कसं काय काय परिस्थिती हे मला जाणून घ्यायची म्हणून मी विचारलं बाकी काय नाही नाही सर काय मला त्याचे काही फरक नाही पडत मी मुद्दा म्हणून महाज्योतीचं घेतलं होतं कारण कुठलं ओबीसी माझं संगमनेर सर संगमनेर मी आता फोनही केला होता सर महाज्योतीला तर ते म्हणे आम्ही पुरवणी मागणी तर करतोय म्हणे तर त्याला काही येत नाही सर एक सांगायचं होतं की आता जस्ट अजून आठ दिवस पण झाले नाही राजेश खवले काळामध्ये दोन प्रस्ताव पाठवण्यात आले होते एक महाज्योतीची बिल्डिंग बांधण्यासाठी दोनशे कोटी आणि आमची पुरवणी मार्गी, ज्या मार्गी जी आर नी सातते आणि ला पैसे मिळाले त्या जी आर चा रेफरन्सनी आम्हाला पण मिळाले म्हणून एकशे सव्वीस कोटी रुपये द्या नाही का त्यांनी दोनशे कोटी रुपये बिल्डिंगला दिली महाज्योती बिल्डिंग दोनशे नाही दिले सात कोटीच काहीतरी दिलेले आणि ते कुठून काय जागा अवेलेबल नाही काय नाही सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये पण तर पण कसं हो सर आम्ही कसं करावं हो सर काय काय करतो यासाठी म्हणजे माझं म्हणणं होतं सर तिथं जर दिशात गेट वर जाऊन जळून घेऊनच प्रश्न सुटत असतील तर मग जायचं का मी जाऊन एक प्रातिनिधिक स्वरूपात करायचं का माझ्या बाकी माझ्यासारखे नऊशे मी नऊशे समजा नऊशे पोरांचं कल्याण होईल सर नाही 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 असं असं काही भाऊनित जाऊ नका असा काही विचार करू नका निगेटिव्ह आम्ही आहोत आम्ही त्या दिवशी आंदोलन केलंय आम्ही आता बहुजन कल्याण मंत्र्याच्या संपर्कात आहोत मुख्यमंत्री तो सावे लक्ष्मण सर काय काय नालाय माणूस साऊ आम्ही गेलो सर त्या यलगार परिषदेला तो, तो बोलू नये आता पीएचडीच्या विद्यार्था सोबत नाही पॉलिटिकल सायन्स नष्ट माणसाने आपल्याला शब्द दिला पर सीएम बरोबर मीटिंग लावतो साहेबांची बैठक लागते बघूया आपण त्यानंतर मग आपण सगळेजण एकत्र बसू हताश व्हायचं नाही नाराज व्हायचं नाही बघूया आपण तर ही शासनाला देणं कंपल्सरी नाही सर संविधान जीवन नाही देशामध्ये की ज्या जी आर वर तुम्ही दोन संस्थांना देत आणि तिसऱ्या संस्थेला देत नाही यांना देणं लागत नाही आपलं चालतंय तेच सर बाकी काय नाही घेतो मी सर हे पैसे मम्मीला सांगितले म्हटलं नाही घेतो मी तुझ्या एक एक रुपयाची परत फेड फेडकरी म्हणतो काळजी नको करू नाही म्हणजे वाईट येत वाटत सर लक्ष्मण सर की मी याच्यानंतर पीएचडी करणार आहे त्याच्यानंतर सुद्धा साठ लाखाचा भाव आहे का प्राध्यापकीसाठी ठीक आहे आपण बोलूया चालेल दादा थँक्यू सो थँक्यू सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहरतेनेच चकाकणारे नाव म्हणजे लेट्स ऑफ मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती रायट्स लेट्स ऑफ मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा जो की आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल आनेवागा आहे राजकारण मनोरंजक असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेटस अपचे ॲप सोशल मीडिया आणि सोबत कनेक्टेड रहा